नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
आणि ग्रामपंचायत सदस्य अनिल देसले, अनिल देसले साहेब हात वरती करा. वा शबास आहे. ग्रामपंचायत सदस्य कळवाडी कुस्ती लागली अनिल देसले साहेबांच्या शुभ हस्ते. हो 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 हो. थोडा थांबा, मी तुमची संध्याकाळची सोय करतो. हलगीवाले हलगीवाले थोडस थांबा, मैदानाला शिस्त लागू द्या. मैदानाला अजून शिस्त आलेल्या, पोलिसांना त्यांचं काम करू द्या, मला माझं काम करू द्या. कुस्ती लागली. अनिल ग्रामपंचायत सदस्य अनिल देसले यांच्या शुभ हस्ते कुस्ती चालू झाली. आणि आता मैदानाला शिस्त थोडे आलेले आहे, पन्नास टक्के, अजून पन्नास टक्के शिस्त यायची बाकी आहे. पलीकडल्या बाजूची गर्दी गोंधळ कमी करा. कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी यांना साथ द्या. ग्राम ग्रामस्थ मंडळी. हा शबास आहे, फायबरची काटे आहे बघा ती. शबास आहे, शेकून निघायला लागलं कोणा कोणाचं. फायबरची काटे आहे, शबास आहे. कसे चप्पल चित्ते, वा कसा पोलीस डिपार्टमेंट. हा डिपार्टमेंट म्हणतात त्याला, डिपार्टमेंट. खाकी वर्दी, खाकी वर्दी आहे, खाकी वर्दी. सोनारानच कान टोचावं लागतंय.
पैलवान खाली बसा, पैलवान खाली बसा, बाकीचे बा खाली बसा. मंडळी विनंती आहे. एक हजार रुपयावर कुस्ती लावण्यात आलेली आहे.
एक हजार सहाशे का पंधराशे, वा पंधराशे रुपये इनामाची कुस्ती.
पंधराशे रुपयावर कुस्ती.
बाराशे. महाराष्ट्र विरुद्ध मध्य प्रदेश. वा शबास आहे. एम पी थ्री महाराष्ट्र विरुद्ध मध्य प्रदेशाची कुस्ती पंधराशे रुपये इनामाची. आणि देशमुख युट्यूब चॅनलवरती कुस्ती दिसायला लागली. अरुण देसले मेजर तिथं पंच आहे, भारतीय सैनिक. सव्वीस अकराचा भ्याड हल्ला मुंबईच्या ताज हॉटेलवरती झाला. अशोक कापटे शहीद झाले, हेमंत करकरे शहीद झाले, विजय साळसकर शहीद झाले, तुकाराम मुंबई शहीद झाले, राहुल शिंदे शहीद झाले. ए मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, वो शहीद की जरा याद करो कुर्बानी.
हॅलो पंचमंडळी, पंचमंडळी आबा आबा हो दादा आबा,
गाडी गाडी सोडवा की किती वेळा व्हायची अजून. वा वा, अडगम बडगम बंबे बंबे. उचलू नको, तो उचलत नाही.
खंडवा
ए त्याचं बाप बघितलं का तू? उचलत नाही काय नाही, उघड लोमकाय लागलाय खाली. हे खंडवा,
खंडवाचा पैलवान विजूनाने नोंद घ्या. खंडवाच्या पैलवानाने कुस्ती मारलेली.
खंडवा खंडवाचा पहिला लय दांडवा आहे. अडगम बडगम बंबे बो, बाबळीचा बुडका. चालू कर.
हॅलो, अक्षय आणि लकी मोरे
लक्की मोरे हात वर कर. अरे अक्षय हात वर कर. अक्षय
कोळगाव, कोळगाव वर्सेस चांदवड.
चांदवाड शबास आहे.
हो डपवाले डपवाले असं साईडला फिरव,
टपवाले पैलवान तुमच्या टांगड्यात घुसलेली.
पैलवान तेवढीच एक कुस्ती लावा, जो पंच आहे तेवढी, बाकीच्या कुस्त्या लावू नका. अय, इकडे या.
ओ टपवाले, ओ टपलीवाले, जरा पाठीमागं फिरा. बोला की बारकी गोष्टी कोणी लावली अजून? जरा दंड आहे का बघा. बारकी कुस्ती कोणी लावली? आता लाव.
गावाचा मल्ल
गावाचा आहे का? बर बर बर. वरचा गावाचा का खालचा? खालचा का वरचा आहे? खालचा. हा, तरी म्हणलं वरच्याला अंडरपॅन्ट नाही नीट. हा, टंकी टाकण्याचा प्रयत्न. आसिफ वस्ताचा पट्टा. कलाजंग डावाची पकड चालू झाली.
रोहित
कलाजंग ओ वा.
रोहित रोहित बोरसे आखाडे द्या तू.
हा
रोहित बदाने आखाडे द्या, त्यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येते.
वा.
हजार रुपयावर कुस्ती लावता येते.
मुन्ना शेठ, आता मुन्ना शेठचं लक्ष माझ्याकडे दिसेना. कुस्तीचं पंच कुठल्या कुस्तीचा आहे तुम्ही पंच लावायचे आता? हा,
सोनू काळे, साईगावचा सोनू काळे आलाय का? आसिफ इकडे रे आसिफ.
असे बसतात. हा, अनेक पैलवान घडवले या भागातले.
भरत वाल्मिक देसले त्यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात येणार या आखाड्याच्या.
गर्दी करू नका,
गर्दी करू नका पैलवान मंडळी, गर्दी करू नका.
जागेवरती कुस्त्या नेमून घ्या.
भरत वाल्मिक केसरी आखाड्यात या, लवकर या. हॅलो विजू नाना, तिकडे कुस्त्या लावू नका आता, विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कुस्ती तिकडे लावू नका.
कुस्त्या लावू नका आणि शिस्त बिघडू देऊ नका.
चला पहिला बाजूला घ्या त्यांना, बाजूला घ्या, बाजूला घ्या.
कुस्त्या पलीकड जोडू नका. शिस्त बिघडत चालली, पलीकड कुस्त्या जोडू नका. जादा पण खाली बसा.
गणेश आखतवाडे आई पैलवान दोन हजार रुपये गेला.
गणेश पाठीमाग बसल्या, पुढे नको, थोडं माग.
थोडा माग सरकून घ्या. जिथं शिस्त पाळशाल तिथलं शिस्तीने काम होईल.
हा
थोडा आखाडा मागा घ्या. नम्र विनंती, गावाच्या दृष्टीने आखाडा छोटा झालेला आहे. आखाडा गावाच्या दृष्टीने छोटा झालेला आहे. आपले नम्रपणाने माग सरकून घ्या. पोलीस निरीक्षण जर आपल्याला काठीमार करतील त्याला दृष्टीने कोणत्याही लक्षात घेऊन घ्या.
हा तुमचंच पुढे गेलंय बरं का. हो साहेब, भैया साहेब, भैया शाह, तुमचंच पुढे गेलंय. हे बघा इकडला भाग सगळा.
हा गेलेला आहे, पण हा मागे येईल ना.
हा हा भाग गेलाय पुढं.
आसिफ आसिफ पैलवान, अहो आसिफ तिकडे घे गर्दी, गर्दी तिकडे जा, पैलवान मंडळी तिकडे जा. ट्रॅक्टर घ्या आखाड्यात, ट्रॅक्टर मागे घ्या, आखाडा मागे घ्या, गर्दी सर ट्रॅक्टरच्या पुढे घ्या थोडं.
हा
हॅलो हॅलो विनोद सदस्य विनोद सोनवणे यांच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात येणार आहे. हो काका, काका
ट्रिपल महाराष्ट्र केसरी
दोन मिनिटं आखाडा कुस्त्या थांबवा. हो चला बरोबरी करा ती पप्पू दादा.
प्रशांत प्रशांत ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजयभाऊ चौधरी यांचं आगमन झालेलं आहे.
विजय भाऊ चौधरी यांचे आगमन झालेलं.
विजयभाऊ चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा सालचे ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजयभाऊ चौधरी, जळगाव जिल्ह्याचे शान मान, सगळ्यांचा स्वाभिमान एसीपी विजयभाऊ चौधरी यांचं आगमन झालेलं आहे. हो, एसीपी विजयभाऊ चौधरी डीवायएसपी एसीपी आता झाले. या लाल मातीनं चार डीवायएसपी केले, एसीपी साहेब आले तिथं आता मैदानाला उपस्थित झाले. मैदान मोठं करा आता. तुमचं भाग्य आहे विजयभाऊ चौधरी या कुस्ती मैदानाला कळवाडीला आले, भाग्य आहे तुमचा. या मैदानामध्ये विजयभाऊ लढले असतील. हा कुस्ती खेळून गेलो खेळून गेलो का इथं या कळवाडीला कधी लहान असताना? हा इथं खेळणार का कधी? हा इथं म्हणजे कळवाडीला खेळून गेले ना. हा मग कळवाडीला म्हणतो इथं म्हणजे काय ह्याच्या जागेला म्हणतो का?
हॅलो,
नाही म्हणतो. या कळवाडीला कुस्तीचं मैदान. हो थोडं शांत राहा, मैदान शांत करू द्या थोडं. तुमची संध्याकाळची सोय करतो मी जाताना. हलगेवाले हो इथले मागे सर याला मागे करा
मेरे पास पहलवान आओ मत, मैं कुश्ती लगाने वाला नहीं हूँ, बैठ लो.
साहेब.
चला बाकीचे बसा. पिंटू सूर्यवंशी भाऊ दादा बसून घ्या, बाकीचे बसा. चला ये दादा, चल इकडे बाहेर बसा.
साहेब हे मागे घ्या साहेब,
चला
इथले पुढचे घ्या मागे, खाली बसून घ्या.
पहिलवान मध्ये मध्ये गायब झालं होता, कुठे झालं होता?
हा
हा
आता सज्जन प्रेक्षकांना विनंती आहे थोडं मागे सरका आणि पंच कमिटी जेवढ्या कुस्त्या तेवढे पंच थांबा, बाकीचे विश्रांती घ्या, बाकीचे थोडे विश्रांती घ्या.
पैसे बरेच
भैयाशे हजार रुपये देतोय, हजार रुपयावर कुस्ती लावण्यात येते ते दोन हजार रुपये देतात. चला भैया भाऊ हजार देतोय, आम्ही हजार टाकणार आहे, दोन हजार रुपयावर कुस्ती लावणार आहे.
लावा.
बसून घ्या भाऊ. राजू बलवंत कन्नड तिकडे बसून राहील, तिकडे कुस्ती लागणार नाही माझ्याकडे.
तिकडे कुठे झालं ते दोन तीन चौदा पंधरा कुस्त्या चालू आहेत एकच टायमाला.
हो, हो, हो.
चला पंच लक्ष द्या, ज्याची कुस्ती लावली त्याच्याजवळ उभं राहा.
काळे शर्टवाले जरा फिरत राहा पुढचे समोरचे. मोबाईल हा लहू सोनवणे साहेब. हो साहेब लोंढेकर. हा थोडं थोडा फिरत राहा.
हो हलगेवाले दम निघा नका, थोडं थांबा, थांबा, थोडं थांबा. काय झालं? काय काय तसे थांबा, थोडं थांबा, थांबा. अंगात करंट लागतो, हलगे वाजून जमत नाही, करंट लागतो अंगात. नुसते हलगेवर करंट येत असतो काय? हा, मग तुम्हाला करंट येत हलगेवर. बसा शांत जरा, थोडं शांत बसा, करंट तुम्हाला हलगेवर येतोय. हा, पाठीमाग सर काय करलंय या साईडची मागासारखा. हो हो हो, निकाली कुस्ती झाली पलीकडची.
हॅलो पैलवान, निकाली कुस्ती गेलेले गावाच्या मल्लाने. काय
हा, काय होत नाही त्याला. स्वारी भरलेली आहे, स्वारी भरली, कुस्ती करण्याचा प्रयत्न चालू झाला. पुढची कार्यवाही करा. थांबला तो संपला. वक्त किसी का इंतजार नहीं करता बेटा, वो चलता ही रहता है. वक्त के साथ चलना सीखो, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ. पहिलवानला सुवर्ण संधी असते पैसा कमवायचा आणि नाव सुद्धा कमवायचं. अपने घर का नाम रोशन करो. मागा सरकार विनंती, विनंती हा शब्द सज्जनांना कळतो, आपण सज्जन आहात. कुस्ती पटकन ती लावून घ्या, कुस्ती लावून घ्या, उशीर करू नका. इथले बोलू नका आता. हो देवा, वरची बोलू नका, विनंती बोलू नका वरची.
अरुण अरुण देसले इकडे या दोन मिनिटं. अरुण देसले दोन मिनिटं कोणाला तरी उभा करा तिथं, इकडे या दोन मिनिटं.
देसले मेजर
आबा पैलवान, हो पैलवान तिकडे लक्ष द्या, ते कुस्तीवर दाखवू सांगतोय तिथं.
जग्गू दादा, कुस्ती बघा तुमची कुठली कुस्ती आहे ती. हा मुन्ना शेठ, कुस्ती कुठल्या तुमच्याकड बघा. लय अंतर ठेवू नका कुस्तीमध्ये तुमच्यामध्ये. त्या कुस्तीचे पंच कोणात अलीकडच्या? हा, संदीप दरेकर पैलवान इथं उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. संदीप दरेकर पैलवान या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत, आपलं स्वागत आहे.
हॅलो, अय चल पैलवान. भैयाशा, भैयाशा कुठे? भैयाशा इकडे या.
एकवीसशे रुपयावर ही कुस्ती होणार आहे. अकराशे रुपये भैया साहेब येणार आहे आणि हजार रुपये पंच कमिटी. एकवीसशे रुपयावर नाव सांगा पैलवान. राजू पैलवान कन्नड, योगेश आयर निळगावन नंदीवाले. तिकडे कुस्त्या लागू देऊ नका विजू नाना, विनंती आहे आपल्याला आता.
समाधान आडगाव, समाधान पैलवान आडगाव आत या. समाधान पैलवान आडगाव आत या. प्रशांत, विजूभाऊच्या समोरच गर्दी करा, या बाजूला या की जरा.
चला पैलवान तिकडं, इकडे इकडे कुस्त्या लागणार नाही, इकडं इकडं माझ्याकडे कुस्त्या लागणार नाही, तिकडं जा.
या बाजूला इकडं.
चला
आशिफ, विजूभाऊच्या समोर गर्दी करू नका, इकडे या. या सगळे जण इकडं. चला बाजूला चला. आणि एक चांगल्या कुस्त्या लावा, खट्टा आणि काटा, खट्टा आणि काटा पैलवान घ्या. पाचशे रुपये वाढवून द्या, पण कुस्त्या चांगल्या लावा. त्या त्याच पोरांच्या कुस्त्या लावू नका जळमाटलेल्या.
दीपक पैलवान कन्नड आत या. दीपक पैलवान कन्नड आत या. समाधान पैलवान आडगाव आत या.
कुस्ती वरती का? ओके.
हो, चप्पल घालून आखाड्यात फिरताय. चला बाहेर निघा. समाधान आडगाव.
पॉइंट वरती पैलवान विजय झाला.